श्रावण महिन्यानिमित्त धिंगाणा ऑफर क्वालिटी आणि क्वांटिटी म्हणजेच हॉटेल अहमद शुद्ध शाकाहारी दालच्या राईस फक्त पंधरा रुपये पुरी भाजी वडापाव गरमा गरम समोसा इत्यादी मिळण्याचे एकमेव एक ठिकाण हॉटेल अहमत पत्ता बार्शी रोड विद्यामंदिर शॉपिंग सेंटर वैराग गाळा नंबर तेरा संपर्क क्रमांक बहात्तर शहात्तर नव्याण्णव एकोणचाळीस बासष्ट नमस्कार आपण पाहत आहोत विजय न्यूज काशीचे पुण्यप्राप्ती देणारे स्वयंभू तीर्थराज संगमेश्वर महादेव मंदिर वैराग प्रतिनिधी रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या व भोगावती नद्यांच्या संगमावरती विराजमान असणारे श्रीक्षेत्र त्रिंबकेश्वर काशीचे पुण्यप्राप्ती देणारे प्राचीन हेमाडपंथी स्वयंभू तीर्थराज संगमेश्वर महादेव मंदिर म्हणजे शिवभक्तांचे अलौकिक श्रद्धास्थान होय बार्शी तालुक्यातील घाणेगाव व साकत या दोन गावांच्या शिवेवरील संगमावरती विराजमान असणारे संगमेश्वर महादेव मंदिराचे अलौकिक वैशिष्ट्य म्हणजे काशी विश्वनाथ याप्रमाणे स्वयंभू महादेवाच्या मूर्तीसमोर नंदीबरोबरच बुद्धीची देवता गणपतीची मूर्ती विराजमान आहे हेमाडपंथी असणाऱ्या या मंदिराचा इतिहास सांगताना यादवकालीन मंदिर असल्याच्या आख्यायिकेतून बोलले जाते प्रभू रामचंद्र वनवासात असताना या परिसर वास्तव्यास होते असे सांगितले जाते मंदिराच्या सभोवताली पाच महादेवाच्या भव्य पिंडी आहेत मंदिराची काही प्रमाणामध्ये पडझड झालेली आहे पुरातत्व खात्याकडून या मंदिराकडे दुर्लक्ष असले तरी शिवभक्तगणाच्या सहकार्यातून मंदिर जीर्णोद्धाराचे काम सध्या हाती घेण्यात आले आहे उज्जैन ओंकारेश्वर येथून दरवर्षी गुरुपौर्णिमेला शिवभक्त कावड घेऊन पायी चालत येत नागपंचमीच्या पूर्वसंध्येला तीर्थक्षेत्र संगमेश्वर महादेवाचा जलाभिषेक केला जातो श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी येथे मोठा उत्सव साजरा होतो तर सायंकाळी संगमावरील नदीकिनारी काशी क्षेत्र समान गंगारती करण्यात येते आहे वर्षभर दर सोमवारी सायंकाळी सवाद्य शाही आरती व महाप्रसादाचे आयोजन शेकडो शिवभक्तांकडून केले जात आहे या मंदिरातील शिवदर्शन पुण्य महात्म्याची नोंद काशी मथुरा उज्जैन त्रिंबकेश्वर आदी ठिकाणी ऐकावयास मिळते आहे मंदिराचे पुजारी हे पंचदशहम आवाहन आखाडाचे शिष्य व संन्यासी सरस्वती नंदपुरी महाराज हे या मंदिर परिसर निवासी असून संगमेश्वर महादेवाची पूजा विधी करण्याचे काम करीत आहेत हे प्राचीन मंदिर साकत येथील शेतकरी दत्ता मोरे व विलास मोरे यांच्या वडिलोपार्जित शेतात स्थित आहे ऋषिकेश घेवारे दीपक खंदारे सुमंत मोरे दीपक बचुटे शशिकांत मोरे जयराम मोरे लक्ष्मण मोरे कैलास अडसूळ भास्कर खटाळ परमेश्वर वाघ भारत बावकर हे नित्यनेमाने सेवेकरी शिवभक्त म्हणून काम पाहत आहेत संगमावरील घाणेगाव साकत व वा वैराग सह परिसरातील गावातील शिवभक्त या ठिकाणी दर्शनासाठी मोठी गर्दी करीत असतात